कोकणातील बऱ्याचशा खाड्यांच्या परिसरात आढळणारा एक बुजरा मांसाहारी प्राणी म्हणजे paanmanjar अर्थात ऑटर. रत्नागिरीतील दापोली तालुक्यामध्ये असलेल्या आंजर्ले खाडीमधील स्मूथ कोटेड ऑटर या प्रजातीच्या पाणमांजरावर संशोधन केलं गेलंय. याच संशोधनातील काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दरवर्षी मे महिन्यातला शेवटचा बुधवार हा जागतिक paanmanjar दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त महाराष्ट्रातील कोकण पट्ट्यात आढळणाऱ्या स्मूथ कोटेड ऑटर या पाणमांजराविषयी केलेल्या संशोधनाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. भारतात पाणमांजराच्या smooth coated otter, Eurasian otter आणि स्मॉल क्लॉड ऑटर या तीन प्रजाती आढळतात. मस्टिलिडे कुळातील प्राणी असून हा मांसाहारी आणि बुजरा असतो.
ऑटर्स किंवा उदमांजराचं हेच मेन काम आहे की जे रोगीत मासे आहेत किंवा म्हातारे झालेले मासे आहेत, वयाने म्हातारे झालेले मासे आहेत, हे मासे खाणं आणि तो भाग, ती नदी किंवा ती खाडी हे क्लीन ठेवणं, हेल्दी ठेवणं हे त्यांचं मेन आणि सगळ्यात मोठं काम आहे. उदमांजर हा भरपूर भागांमध्ये फिरतो, मग तो मँग्रोव्ह खा खारफुटीमध्ये असो किंवा खाजणात असो, इथे तिथे फिरतो. त्याला लाग काही बिया वगैरे असतात त्या सगळ्या लागतात, तो तो दुसरीकडे घेऊन जातो, जेणेकरून सीड डिस्पर्सल म्हणा किंवा ही सगळी महत्त्वाची कामं अशी हा एक उदमांजर म्हणून करतो. पण जर मेन काम बघितलं तर एक रिव्हर किंवा एक नदी किंवा खाडी हे साफ ठेवण्याचं, एक हे हेल्दी ठेवण्याचं ह्याचं मेन काम आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील आंजर्ले आणि आडे या भागांमध्ये पाणमांजरांचा चांगला वावर असल्याने स्वानंद पाटील आणि क्रांती यार्दी या संशोधकांनी त्या भागात सर्वेक्षण केलं.
रत्नागिरी जिल्ह्यात एक छोटं गाव आहे पण खूप प्रसिद्ध गाव आहे, ते म्हणजे आंजर्ले. या भागात आपण एक आत्ताच रिसेंटली एक स्टडी केला जो उदमांजरांवरती होता आणि तो पूर्ण जोग नदी जी आंजर्लेला लागून वरपर्यंत जाते त्या नदीत होता. या नदीत आपण मेन काम केलं ते म्हणजे ऑटर्स किंवा उदमांजराचं डिस्ट्रीब्युशन, कुठे कुठे जातात, कुठे कुठे मिळतात, कुठे त्यांची घरं आहेत, कोणत्या भागात ते जास्त फिरतात, कोणत्या भागात ते फिरत नाहीत, त्या भागात ते का फिरत नाहीत किंवा त्या त्या भागामध्ये असा त्यांना काय परिणाम आहे किंवा काय फॅक्टर्स आहेत जेणेकरून ते त्या भागात फिरत नाहीत किंवा ज्या भागात ते फिरतात त्या भागात असं काय आहे जे ते जास्त करून वापरतात, हा सगळा स्टडी केला.
या सर्वेक्षणामध्ये किंवा संशोधनामध्ये पाणमांजरांची अधिवास ठिकाणं तसेच त्यांना असणारे धोके यांच्या नोंदी करण्यात आल्या आहेत.
त्या दहा किलोमीटरच्या नदीमध्ये एक चार ते पाच त्यांची घरं आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जागी. ती काही खाजणात आहेत, काही रस्त्याच्या साईडला आहेत किंवा काही किनाऱ्याला आहेत. जवळपास चार ते पाच आणि आताच्या नवीन ह्याच्यात जवळजवळ आठ उदमांजर त्या भागात फिरतात.
तिकडे काही भागांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात माती उत्खनन चालू असतं, माती काढतात, रेती काढतात, जेणेकरून त्या भागाची पातळी खूप जास्त हळूहळू वाढत चालली आणि पाणी खूप जोरात यायला लागलं. मग असे जे भाग आहेत ते उदमांजर वापरत नाहीत. मग काही असे भाग आहेत जिकडे मासेमारी खूप जास्त प्रमाणात चालते, म्हणून उदमांजर पण त्याच भागात मासे पकडायला जातं. वरती अजून अपस्ट्रीम गेलात, वरच्या नदीमध्ये गेलात तर तिकडे पाणीचा पातळी खूप खाली आहे, तिकडे त्यांना जास्त करून खेकडे वगैरे मिळतात, म्हणून मग ते त्या भागात जास्त जातात. काही ठिकाणी पाण्याची पातळी खूप खाली असल्यामुळे त्यांना लवकर मासे मिळत नाहीत, म्हणून मग ते किनाऱ्याला किंवा खारफुटीमध्ये, खाजणामध्ये जाऊन मासे पकडतात, खेकडे पकडतात.
फेब्रुवारी ते जून दोन हजार वीस मध्ये हे सर्वेक्षण केलं गेलं असून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाणमांजरांचा अधिक वावर दिसून येतो, त्यामुळेच हा कालावधी सर्वेक्षणासाठी उत्तम होता. या सर्वेक्षणामध्ये आंजर्ल्यात शहात्तर टक्के तर आडेकोंड येथील आडे नदीतील अठ्ठेचाळीस टक्के इतके स्मूथ कोटेड ऑटर पानमांजरांचा अधिवास आढळला.
काही ठिकाणी माशांचे पॉन्ड आहेत किंवा फिश पॉन्ड आहेत म्हणतो आपण त्यांना, ऑटर्स त्या भागातही शिरून खातात आणि त्याच्यामुळे लोकांनाही त्याचा त्रास होतो. कारण का समजा दहा पंधरा ऑटर असतील किंवा चार ते पाच ऑटर असतील, ते दिवसाला एक ऑटर नाही म्हटलं तरी एक उदमांजर जवळपास दहा ते बारा किलोचं खाणं खाईल. मग जर चार ते पाच उदमांजर असतील तर ते पन्नास साठ किलो तर असेच संपवतील. त्यामुळे लोकांचा त्यांना लोकांना त्यांचा खूप त्रास होतो. पण काही अशी लोकं पण आहेत की जे म्हणतात की उदमांजर आहेत म्हणून आम्हाला मासे मिळतात, सो असं पण आहे.
कॅमेरा ट्रॅप्सच्या सहाय्याने हे संशोधन करण्यात आलं असून मलमूत्रांच्या नमुन्यांचा आधारही या सर्वेक्षणामध्ये घेण्यात आला होता. I U C एनच्या यादीत संकटग्रस्त प्रजातींमध्ये मोडणाऱ्या या प्रजातीला वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत दुसऱ्या श्रेणीचं संरक्षण आहे. त्यामुळेच या प्रजातीचे संवर्धन करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. MahaMTB सबस्क्राईब करा. धन्यवाद.